जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील कुबेर पार्कमधील भाजपा कार्यालयात आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील काँग्रेस व शिवसेनेच्या मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते भाजपाचे चिन्ह असलेले स्कार्फ गळ्यात घालत मोठ्या संख्येने भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी आयोजित भाजपा प्रवेश सोहळा कार्यक्रमात माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे यांनी त्यांचे स्वागत करीत मार्गदर्शन केले. व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य जमुनाबाई वसावे, माजी सरपंच जगदीश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य सुधीर पाडवी, माजी सरपंच जयमल पाडवी, सरपंच भूपेंद्र पाडवी, माजी पंचायत समिती सदस्य किशोर पाडवी, माजी सरपंच किसन नाईक, उपसरपंच सुरेश वसावे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपात प्रवेश केलेले गुलाबसिंग वसावे, माजी सरपंच खडकुणा, जयपाल सुकलाल वसावे पोरांबी, राजाराम आसाराम जीवनदास पेचरीदेव, साजन वसावे टावली, अजय तडवी काकडी अंबा, महेश माजी सरपंच टावली, अरविंद रामसिंग पाडवी रामपूर, विक्की तालबा, गुलाब नेसला तडवी काकडी आंबा, गुलाब दामू, भीमसिंग महाराज खडकुणा या प्रमुख कार्यकर्त्यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह यावेळी भाजपात प्रवेश केला. यावेळी उमेश पाडवी, महेश तवर, वीरबहादूरसिंह राणा, भूषण पाडवी, रविकांत पाडवी, अक्षय पाडवी, मनोज पाडवी, सुपा नाईक, उपसरपंच सुरेश वसावे, जयपाल वसावे, हिरा वळवी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते कार्यक्रमास उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि आजी बी तुम्हाला आखू, ए घरकुले आल्यानंतर बी अर्धे जे री गी है, जिया ड यादी नाव सुटी गेलो, तिया बी नवी नोंदणी केरा खातूर तो बी काम आपो सुरू केरा भी हो आणि प्रत्येक गाव में ड यादी तयार की मोकली री. ई बाटो काम केरा खातूर जिल्हा परिषद ए आपो रेवली खूप जरूरी है. शेवटी ही न तुम्हा ग्रामपंचायतीत तुम्हा ठराव कीने याद्या झेडपीम जाय जिल्हा परिषदू, तीही न्यो ते दिल्ली जाय आणि तियाले जिल्हा परिषदू में आपो सारखे काम केनारे लोक रे तर तुम्हा बी कामे वे. आम्ही आमदार काय के हे काय ना ते पूरो पुराणी हे आख्यो बटाई काय आम्ही परत परत आखुलो. आये विधानसभा निवडणुकीनंतर एकदा मुंबई गेली, मंत्रालयात गी ती मन काही लोक मिले, हात मान आखे तरी आखे तुम्हा त्या अक्कलकुवा मतदारसंघाम टेक बहादर माहू निवडायलो आखे. हाती टेक म्हणजे इंग्रजी टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान टेक आखते. हाती आई आखू पेन तुम्हाला काहीतरी गैरसमज भी होतो, या टेक्नॉलॉजी वगैरे काय होमजूती नाही. हा हात मान आखे ते टेक्नॉलॉजी नाही, ताई टेक बहादर आहे.
आधी आय आखू आहे की का असते? अरे, ज्याला तिथे शपथ घेता येत नाही तो काय काम करेल 5 वर्ष त्या मतदारसंघात? आम्हाला तर फार वाईट वाटतं अख्ख्या अक्कलकुवा धडगाव मतदारसंघासाठी. आय आखू जाऊन द्या, आम्ही लोके बी आम्हा अर्धी दाव चुकवाय जाते, अर्धी दाव आकडो आहे ते वी जाहे. पेने एक दाव गलती वे हे घडी घडी नाही वे, पुढच्या वेळेस वेरी परिवर्तन आखू. पेने आघाडी जाईन जिल्हा परिषद पंचायत समिती में चुका आम्हा लोके नाही के, की तुम्हा ही ले जाए की तुम्हा वती से आय आखी नाल्ली आहे. तियाने तुम्हा बटान माने ही एकूच आखुलो आहे. ए इलेक्शन, जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन, ई आपो गाव मेऱ्या प्रश्न वेरी, आपो परिसरा मेऱ्या प्रश्न वेरी, ए बाठा सोडवा खातूर ई इलेक्शन खूप जरुरी आहे.
जे जे किरसिंग दादो होय, प्रताप दादो, नागेश दादो, तियानंतर नितेश दादो, या जे जे काही आहे तुम्हा परिसरा मेरा या ठिकाणी जे योजना होय, ते योजना में समाविष्ट कोआ का जे जे जिल्हा परिषद योजना तुम्हा गटू में है, या ठिकाणी पोताडीलो काम आम्हा आखे मिलीते या ठिकाणी कोयो हो. तरे तुम्हा या ठिकाणी आखे एकजूट वीने तुम्हा या ठिकाणी इलेक्शन तयारी कोईलो होय आणि जे कोईते हिना त्या इलेक्शन तुम्हा आख्या आरी मिलीते तुम्हा मेहनत कोई तेहन कोईते ओमे भी तुम्हा आपा जेते भी पाची गट होय ते पाची गट आणि तुम्हा आजी तुम्हा नातेवाईक होय, मित्र होय, मैत्रिणी होय, तिया भी कोजा का तिया परिसर में है का आपणे आखाय मिलीते आपो जोते भी उमेदवार उभो होणार आहे, तिया आखाय मिलीते निवडी देऊला, म्हणजे जास्तीत जास्त काम तुम्हापर्यंत, तुम्हा गावपर्यंत ही पोताडीलो काम आपणे कोईलो होय.
नंतर केदा बी नाही नाव ले, या तजवीज की देणार. 6 महिना नंतर एका बी नाव नाही ले तुम्हा, एका बी नादी नाही लागे. तुम्हा हिने जे पुढारी आहे, मग आता ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी, आणि केदा बी वेरी, तुम्हा एक बी नाव नाही ले, तेलच बिया उरला तुम्हा. मा नावा किती देता धमकी तुम्हा. काय केला बिता? उनायो, काय किती दिन आखलो पण आम्ही तुम्हाला नाखी देऊ. या ए बांड होगा एकी जागे आवीने बीराला धमकी देता, बीरा राखता बांडे. आणि या बांडूने होगा एकी जागे आवीने बांडे, याने भीक लागे, गावित साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीवला काय कारण ना, ही तुम्हाला पहिली दाव आखी जाऊ. आणि दुसरी गोष्ट, जे बी कामे मंजूर आहे, आम्ही जे मंजूर आहे, या कामा बी त्या वाटीवेरी, आश्रमशाळावेरी, वसतिगृहावेरी, ठक्कर बाप्पावेरी, 3054 वेरी, 2515 वेरी, ई होगे कामे, ई मा काम माई मंजूर केले आहे. आम्ही आहे ते, आम्ही चालू आहे ते. या नाराले फोडा दबी दबी जात आहे ते. आलं लक्षात? हे काही ना की शकते.